वारंवार काँग्रेसवरती टीका करणाऱ्या वंचितनं आता मित्रत्वाचा प्रस्ताव काँग्रेसला दिलाय. तर ठाकरेंची सेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीवरची नाराजी सुद्धा काँग्रेससमोर त्यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना प्रकाश आंबेडकरांनी पत्र लिहिलंय. यामध्ये महाविकास आघाडीत काँग्रेसला सोडलेल्या 7 जागांची नावं जाहीर करा अशी मागणी सुद्धा वंचितनं केली आहे. वंचितच्या या प्रस्तावामुळे राजकीय वर्तुळामध्ये चांगली चर्चा होती आहे.
काँग्रेसवाले तुम्ही भुरटे चोरात. अरे नालायकानो, तुम्ही इलेक्शन लढू नका, आम्ही बीजेपीला झोपवल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. दुर्दैव आहे असं मी म्हणेन की त्या congress पक्षात की साले डरपोक नेते आहेत. हे पहिल्यांदा सुपारी बहादूर ओळखा, congress मधून फेकून द्या, congress तुमची वाढायला सुरुवात.
काँग्रेसचा उद्धार करणारी प्रकाश आंबेडकरांची ही वक्तव्य तुम्ही याआधी सुद्धा ऐकली असतीलच. ही नव्यानं ऐकवण्यामागचं कारण देखील तसंच आहे. ज्या काँग्रेसला आंबेडकरांनी सर्वात जास्त शिव्या हसडल्या त्या काँग्रेसला लोकसभेच्या 7 जागांवरती पूर्ण पाठिंबा देण्याची तयारी प्रकाश आंबेडकर यांनी दर्शवली आहे. काँग्रेसला ही ऑफर देताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरचा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीवरचा विश्वास कसा उडालाय हे सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केलं. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलेल्या पत्रामध्ये प्रकाश आंबेडकर म्हणतात, महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या बैठकीत वंचितच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकण्यासाठी ठाकरेंची shivsena आणि पवारांच्या राष्ट्रवादीनं नेहमीच नकार दिला. आमच्या पक्षाला मिळणाऱ्या या वागणुकीमुळे ठाकरे आणि पवारांच्या पक्षावरचा आमचा विश्वास उडालाय. भाजप आणि संघप्रणित सरकारला पायउतार करणं हा आमचा मूळ उद्देश आहे. त्यासाठी काँग्रेसला 7 जागांवरती पूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय वंचितनं घेतलाय. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या कोणत्याही 7 जागांची यादी आम्हाला द्यावी. ते 7 उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू. भविष्यामध्ये संभाव्य आघाडीसाठी congress आणि वंचितमधलं मित्रत्व अधिक घट्ट व्हावं यासाठी हा प्रस्ताव आहे.
अभी की परिस्थिति देखते हुए हम लोगों ने यही तय कर लिया है कि congress पार्टी को जो है वो 7 सीटों पर उनको जो लगता है जीतने के लिए हमारी मदद चाहिए वो हम देने के लिए तैयार है. ये हमारी भूमिका है.
इसका मतलब
तो हमने कहा ना, कोई शर्त नहीं रखी है हमने.
कालांतराने वंचितला महाविकास आघाडीत आणि पर्यायाने इंडिया आघाडीत समाविष्ट करण्यासंदर्भात विचारविनिमयही सुरू होते. मात्र मविआचा जागावाटप झाल्याशिवाय आमच्याकडे येऊ नये अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतली आणि ही भूमिका घेत असताना प्रकाश आंबेडकरांच्या टार्गेटवर होती ती फक्त काँग्रेसच. मात्र काँग्रेसला बाजूला ठेवून सध्या प्रकाश आंबेडकर यांनी ठाकरे आणि पवारांविरोधातच टीकेचे सूर आवळायला सुरू केले आहेत.
आम्ही कोणालाही सोडलेलं नाही. आम्ही काँग्रेसच्या संदर्भातली भूमिका मांडलेली आहे. भांडण त्यांची आहे, ते भांडणं मिटवत नाहीत, त्यांच्यामध्ये सीट डिस्ट्रीब्युशन होत नाही आहे. त्यांनी दिलेले 3 प्रस्ताव जे आहेत ते आम्ही फेटाळून लावलेले आहेत. आम्ही त्याच्या बाबतीत असं व्हेरी क्लिअर आहोत.
3 जागेचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही फेटाळून लावलेला आहे.
प्रकाश आंबेडकर एकीकडे काँग्रेसला 7 जागांवरती पूर्ण पाठिंबा देण्याची भाषा करतायत, दुसरीकडे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि वंचितमध्ये वाकयुद्ध रंगलंय. महाविकास आघाडीची मतं विभागणारे भाजपला मदत करतायत असं वक्तव्य प्रणिती शिंदे यांनी केलं होतं. प्रणितींची ही कमेंट वंचितच्या जिव्हारी लागली आणि त्यांनी एक्स पोस्ट करून प्रणिती शिंदे यांना उत्तर दिलं. ताई, तुम्ही आणि तुमच्यासारखे लोक, आम्ही सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी किंवा जनतेच्या पैशाने दक्षिण आफ्रिकेमध्ये वैयक्तिक मालमत्ता खरेदी करण्यासाठी निवडणूक लढवत नाही. आम्ही महाराष्ट्रातील वंचित बहुजनांच्या आकांक्षा आणि प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडणुका लढवतो. असो, या सर्व गोष्टी बंद करा. तुम्ही ठीक आहात? आम्हाला समजले आहे की इतके दिवस थांबल्यानंतरही तुमचे तुमच्या पक्षासोबत जमत नाही. नवीन पक्षाचा मुहूर्त कधी आहे?
त्यांनी ती पोस्ट काढावी, कारण का मी कोणाचंही नाव नाही घेतलं आणि मला माहीत नाही ते हे का करतायत. पण मी एवढंच त्या माझ्या सभेत म्हणाली होती की जे कोणी congress किंवा जे कोणी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स चे वोट्स डिवाइड करतं ते BJPला मदत करतं. कोणाचंही नाव नाही घेतलं, पण हे जाहीरची बात आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यात मला माहीत नाही त्यांनी तसं का केलं, मला माहीत नाही.
सध्या प्रकाश आंबेडकरांना प्रतीक्षा आहे ती मल्लिकार्जुन खरगेंच्या उत्तराची आणि त्यानंतरच ते आपली पुढची भूमिका जाहीर करणार आहेत.
सुशीलकुमार शिंदेचं स्टेटमेंट आलेलं आहे की आम्ही आंबेडकरांना पाठिंबा मागितलेला नाही, त्यांनी दिला तर ठीक, आम्हाला त्यांच्या पाठिंब्याची काहीही गरज नाही.
खरगेंचं स्टेटमेंट आल्याशिवाय मी कुठल्याही स्टेटमेंटला रिॲक्ट करणार नाही. खरगेंचं स्टेटमेंट आल्याशिवाय मी कुठल्याही स्टेटमेंटला रिॲक्ट करणार नाही.
दुसरीकडे महाविकास आघाडीनं वंचित बहुजन आघाडीला अल्टिमेटम दिल्याचंही बोललं जात आहे.
महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला कुठलंही अल्टिमेटम देण्यात आलेलं नाही. असं कुठलंही कम्युनिकेशन आमच्याशी महाविकास आघाडीतील कुठल्याही घटक पक्षाकडनं करण्यात आलेलं नाही. या सर्व बातम्या खोट्या आणि निराधार आहेत. माझं सर्व माध्यमांना आव्हान आहे, हे जे कुणी सूत्र आहे जो या खोट्या बातम्या पसरवतोय त्याला ऑन कॅमेरा बोलण्यासाठी सांगावं, ऑन रेकॉर्ड बोलण्यासाठी सांगावं. या बातमीत कुठलंही तथ्य नाही.
आधी उद्धव ठाकरेंशी जवळीक आणि congress राष्ट्रवादीला लाखोल्या, त्यानंतर इंडिया आघाडीमध्ये एंट्री मिळावी म्हणून प्रस्ताव आणि आता काँग्रेसला चुचकारत ठाकरे आणि पवारांना व्हिलनच्या पंक्तीमध्ये बसवणं, प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेचा हा संक्षिप्त असा आढावा. आणि हा घटनाक्रम बघितल्यानंतर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीला कसं ताटकळत ठेवतायत हे वेगळं सांगण्याची गरज नाही. भाजपची बी टीम असा आरोप करण्याची संधी वंचित स्वतःच जन्माला घालतीये का? Bureau report, Pudhari news, Mumbai.